लाडक्या बहिणीची आर्थिक लूट करणाऱ्या दलालांवर सरकार कधी कारवाई करणार? सांगोला तालुक्यात दलालांचा सुळसुळाट. राज्य सरकारनं महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली असून राज्यभरामध्ये सर्वच महिला योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची जुळवाजुळव करत आहेत. परंतु सांगोला तालुक्यातील ग्रामीण भागात काही ठिकाणी झिरो तलाठी आणि विविध कार्यालयातील कर्मचारी प्रत्येक लाभार्थी महिलाकडून पन्नास रुपये घेत असल्याचं समोर येत आहे. काही महा ई सेवा केंद्रावर सातशे ते हजार रुपयांचा दर ठरवण्यात आला आहे. मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींची अक्षरशः सांगोला तालुक्यात दलालांच्याकडून आर्थिक लूट केली जात आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीची आर्थिक लूट करणाऱ्या दलालावर सरकार कधी कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्यासाठी महिलांची शरीराच्या शहराच्या ठिकाणी सेतू केंद्रावर तुफान गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. उत्पन्न दाखला आणि रहिवासी दाखला मिळवण्यासाठी सेतू केंद्रावर तुफान गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. दाखला मिळवण्यासाठी महा ई सेवा केंद्रावर एजंटकडून तब्बल सातशे ते हजार रुपये घेतले जात असल्याची तक्रार महिलांकडून करण्यात आली. त्यामुळे सेतू केंद्रावर जास्त गर्दी होत असल्याचं मत नागरिकांनी व्यक्त केलं. अनेक वयस्कर आणि अशिक्षित महिलांकडे जन्म दाखला आणि शाळा सोडल्याचा दाखला उपलब्ध नसल्याने अडचणींचा सामना करावा लागतोय. विशेषतः अर्ज स्वीकृती प्रक्रिया ही दिनांक एक जुलैपासून सुरू झाली. त्यासाठी कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला आणि महिलेचे रहिवासी प्रमाणपत्र आवश्यक आहे. हे प्रमाणपत्र काढण्यासाठी तहसील कार्यालयातील सेतू सुविधा केंद्रावर महिलांची प्रचंड गर्दी वाढू लागली आहे. या गर्दीचा फायदा उचलत तहसील कार्यालयाच्या परिसरात एजंट सक्रिय झालेत. वेळ घालवू नका, त्रास करून घेऊ नका, पाचशे रुपये द्या, लगेच प्रमाणपत्राची प्रक्रिया करून देतो, असे प्रकार तहसील कार्यालयाच्या बाहेर पाहावयास मिळत आहेत. याशिवाय तहसील कार्यालयाच्या आवारात अर्ज लिहून देण्यासाठी महिलांकडून पन्नास ते शंभर रुपये घेतले जातात. त्यासाठी तहसील कार्यालयाच्या परिसरात जागोजागी एजंट बसल्याचं दिसून येते. विशेष म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अर्जाचा नमुनाच अद्याप सेतू सुविधा केंद्रांकडे उपलब्ध झालेला नाही. या केंद्राकडून सध्या रहिवासी प्रमाणपत्र आणि उत्पन्नाचा दाखला काढून देण्याची प्रक्रिया करून घेतली जाते. अर्जाचा नमुनाच उपलब्ध नसल्याने कोणकोणती आणि कशी माहिती भरावी लागेल याबाबत अधिकारी आणि कर्मचारी अनभिज्ञ आहेत. विशेषतः अर्ज भरण्यासाठी ऑफलाईन अर्ज प्रक्रिया सुरू केली आहे. त्या अनुषंगाने अधिवास आणि उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी महिलांची सेतू केंद्रात मोठी गर्दी केल्याचं चित्र सकाळपासून पाहावयास मिळते. यात लाडकी बहीण याची साईट बंद आहे, तर सेतू केंद्राचे सर्व्हर डाऊन असल्याने अर्ज घेण्यास महिलांना दीड ते दोन तास लागतात. अधिवास दाखवण्यासाठी महिलांना जन्माचा दाखलाची अट असल्याने अनेक महिलांना अडचण निर्माण झाली आहे. विशेषतः योजनेसाठी नाव नोंदणी, अर्ज करणं आदी कामांसाठी होणारी गर्दी लक्षात घेऊन अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिलेत. तरी पण ग्रामीण भागातील महिला कागदपत्रे काढण्यासाठी गर्दी करतायत.